ठक्कर बसस्थानकात मद्यपीला स्वच्छतागृहातील कर्मचाऱ्याने हटकल्याने त्याने थेट पेट्रोल टाकून कर्मचाऱ्याला पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी रात्री 8 ते 9 वाजेच्या सुमारास घडला आहे. संसद शुभम जगताप याला सरकारवाडा पोलिसांनी ताब्यात घेतले असता त्याने हैप्पी होली म्हणत मीच पेट्रोल टाकून त्याला पेटवून दिले अशा शब्दात कबुली दिली. या घटनेत विजय इलमचंद गेहलोत हे 60% भाजले आहेत. बस स्थानकात CCTV यंत्रणा कार्यान्वित असली तरी रात्री उशिरापर्यंत ऑपरेटर नसल्याने तपासात अडचण निर्माण झाली होती. बस स्थानकातील स्वच्छतागृहात विजय गेहलोत हे सफाई कर्मचारी आहेत. रात्री 8 वाजता तेथे ते प्रवेशद्वारावर बसलेले असताना तेथे नियमित येणारा संशयित शुभम जगताप आला. त्याला गेहलोत यांनी हटकले, तू येथे परत येऊ नको, तुझ्यामुळे आमची बदनामी होते, परत आला तर बघ, असा दम दिला. संशयित बाहेर जाण्याचे नाटक करत काही वेळातच प्लास्टिकच्या पिशवीतून आणलेले पेट्रोल गेहलोत यांच्या अंगावर ओतत हैप्पी होली म्हणत जवळच्या सिगरेटच्या लायटरने पेटवून दिले. गेहलोत यांना तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी गेहलोत यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांच्याशी बोलणार आहेत. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.